नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला गावरान पद्धतीने हिरवा ठेचा घालून केलेलं हे सुकं चिकन कसं करायचं ते दाखवणार आहे. आणि खरपूस अशा भाजलेल्या बाजरीच्या भाकरी, तोंडी लावायला कांदा आणि लिंबू. आपल्या ह्या ठेच्याचा रंग बदलू नये, शेवटपर्यंत कसा हिरवा राहील, चिकन अंगच्या पाण्यात कसं शिजवायचं ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओमध्येच बंद न करता संपूर्ण शेवटपर्यंत बघा. बघा, चिकनची भाजी बघता तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं ना? चला करूया. हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. 3 वेळा पाण्याने चांगलं धुवून घेतलं. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं, 1 चमचा हळद घातली आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. हळद मीठ या चिकनला चांगलं असं लावून घ्यायचं आहे. कोथिंबीर अशी घातली की आपला जो कोथिंबीरीचा स्वाद असतो ना तो ह्या चिकनमध्ये आतपर्यंत मुरला जातो. त्यामुळे आपली चिकनची भाजी एकदम छान तयार होते. आता हे सगळं मिसळून झालं, 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवूया. एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतला. आपण जेव्हा चिकन शिजवणार आहोत तेव्हा हा कांदा घालणार आहोत. अर्धी वाटी सुकं खोबरं किसणीने किसून घेतलं, 10-15 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. सगळ्यात आधी आपण गॅसवर कढई ठेवून घेतली. कढईमध्ये एक पळी तेल घातलं आणि हा चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा गुलाबी रंगावर आपण भाजून घेऊया. जास्त पण लाल भाजायचा नाही, नाहीतर आपल्या चिकनच्या भाजीचा रंग बदलतो. म्हणून थोडासा असा कांदा तेलावर परतून घ्यायचा आहे. आता आपण हे चिकन घालून घेऊया आणि या कांद्यामध्ये हे चिकन सगळं असं चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आता हे बघा, सगळं मी चांगलं मिसळून घेतलं. आता यामध्ये अजिबात आपण पाणी घालणार नाही. ताट झाकून फक्त वाफेवर आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. आता एक खोलगट ताट ठेवायचं आणि वरतून या ताटामध्ये पाणी घालायचं आहे आणि 20 मिनटं हे चिकन आपण चांगलं शिजवून घेणार आहोत. आता थोड्या वेळाने ताट काढून बघा, आपल्या हे चिकनला अजिबात पाणी न घालता पाणी सुटलेलं आहे. मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे अजिबात दुसरं पाणी घालायची गरज पडत नाही. हे चिकन असं हलवून घ्यायचं म्हणजे सगळ्या बाजूनी चांगलं शिजलं जातं आणि परत आपण थोडा वेळ परत ताट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण ठेच्याची तयारी करूया. गॅसवर तवा ठेवून घेतला आणि खोबरं घालून घेतलं. खोबरं थोडंसंच भाजायचं, जास्त भाजायचं नाही. जास्त काळपट भाजलं तर आपला जो भाजीचा रंग असतो तो काळपट होतो, म्हणून थोडंच भाजायचं आहे. बघा, मी एवढं खोबरं असं भाजून घेतलेलं आहे. मिरच्या घालून घेतल्या आणि मिरच्या लसूण पण असा थोडाच भाजायचा, जास्त भाजायचा नाही. मिरच्या खोबरं जास्त काळपट भाजलं तर आपल्या जो चिकनच्या भाजीचा रंग काळपट होतो, म्हणून थोड्यात मिरच्या लसूण खोबरं भाजून घ्यायचं आहे.
बघा एवढं असं मी भाजून घेतलं आणि आता हे काढून घेऊया. आता खलबत्त्यामध्ये खोबरं घालायचं, मिरची लसूण घातला, कोथिंबीर घालायची. खोबरं किसणीने किसून घेतलं की पटकन बघा या खलबत्त्यामध्ये बारीक होतं आणि हा ठेचा चांगला आपल्याला कुटून घ्यायचा आहे. हा ठेचा बघा एवढा बारीक असा कुटून घेतला आणि इकडं आपलं चिकन पण बघा चांगलं शिजलेलं आहे. असं चांगलं हलवून घ्यायचं. अजिबात पाणी न घालता फक्त वाफेवर आपण हे चिकन शिजवलेलं आहे. बघा एकदम मऊ असं आपलं हे चिकन शिजलेलं आहे. आता दुसरीकडे गॅसवर ठेवली, एक चमचा त्यामध्ये तेल घातलं आणि हा कुटलेला ठेचा त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि तेलामध्ये हा ठेचा आपण थोडासा असा भाजून घेणार आहोत. जास्त जर हा ठेचा भाजला तर आपल्या चिकनच्या भाजीचा रंग काळपट येऊ शकतो, म्हणून थोडासा हा ठेचा भाजून घ्यायचा. आणि आता थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यावर हे थोडंसं असं मिसळून घ्यायचं आणि आता शिजवलेलं चिकन यामध्ये घालून घ्यायचं आणि या ठेच्यामध्ये हे चिकन आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. सगळं एकमेकात मिसळलं पाहिजे असं चांगलं मिसळून घ्यायचं. हे चांगलं मिसळून झालं, ताट झाकून 2 मिनटं एक चांगली याला वाफ काढून घेऊ. थोड्या वेळाने ताट काढून बघायचं आहे. बघा आपला हा ठेचा या चिकनमध्ये चांगला मुरला गेला आहे. अजिबात पाणी न घालता अंगच्या पाण्यात शिजवलेलं हे चिकन आणि ताजा ताजा हिरवा ठेचा घालून केलेलं हे गावरान पद्धतीचं सुकं चिकन. तुम्ही बघा आपल्या ह्या ठेच्याचा अजिबात रंग बदललेला नाही आहे, तसा हिरवा रंग आहे. चमचमीत झणझणीत असं गावरान पद्धतीचं ठेचा घातलेलं सुकं चिकन आणि या खरपूस अशा भाजलेल्या बाजरीच्या भाकरी, तोंडी लावायला कांदा आणि लिंबू. तुम्हाला हे मी गावरान पद्धतीनं ठेचा घातलेलं सुकं चिकन कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण कधी तर असं ताजं ताजं हिरवा ठेचा घातलेलं सुकं चिकन करून बघा, खूप छान लागतं. तुम्हाला हे माझ्या रेसिपी थोड्या तरी आवडत असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.